गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. मैत्रिणी, आता वाजलेत दहा वाजले, दहा साडे दहा झाले तरी बी एक वाजल्यासारखं वाटायला. बाहेर वातावरण इतकं हे न ऊन लई आहे. मी इकडं केली वांग्याची चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी, रस्सा भाजी. कुणा कुणाला आवडती मैत्रिणी अशी भाजी? माझ्या पोरांना लई आवडती, लग्नामध्ये करतेत अशी. आणि मी केलं मैत्रिणी इकडं टमाट्याचं वरण, जिरे हे घालून मस्त केले आणि भात केला मैत्रिणी. आज देवघरातला राडा काढला होता, आणखीन घासायचे देवघर दुपारून. देवघर सोडायचं नाही घासल्याशिवाय. हे काय देव ठेवले तिथं, भांडे राहिले ते एवढं तर हे सुद्धा. आज आमची मावशी लई लवकर येऊन गेली. भांडे पडलेले, नाश्ता हे केलेले भांडे तसेच इथं. लवकर उठलं ना भूक लागती, उठल्यावरच खाते आमच्या. नाही उठलं ना खात नाही डायरेक्ट. चला गॅस जळायला लागला, पोळ्या टाकायच्या, मला जेवायचं या लई माझ्या मागे दव दव असते सकाळी. चला मैत्रिणी, झाले कामापुरते, तर धुवून घेतले तरी नंतर धुतले तरी चालते. घेते मैत्रिणी पोळ्या टाकून. आता टरबूज बाहेर काढलंय, कापून ठेवलंय, पण मला आता काही वेळ नाही, कशाला जायचंय आता. असंच गेला उपाशी तर.
अर्ध दिलं त्या भांड्यावरीला मावशीला दिलं. बिचारी लई लाकू लागली सकाळी, तिला डायबिटीस आहे. तिला म्हणलं चहा तर नको म्हणली, म्हणली पोटात लई भडभड करायला. म्हणलं जाऊ दे, म्हणलं जाऊ दे आपल्या द्यावं म्हणलं. आता आमच्यात खात बी नाहीत कोणी, मी एकटीच नेलं मग तिनं. ह्या दिवसात मैत्रिणी उन्हाळ्याचं रखरख होते पोटात, पाणी पाणी कमी होते ह्या दिवसात. आमच्यात मैत्रिणी फळं कुणीच खात नाही. आमच्यात नॉनव्हेज जास्त करून असतं. बापरे काय गरम लागायला नुसतं चौकून हिट इकडल्या खिडकी वाटत समोरून. मला मसाला करायचा आहे आता, सगळं सामान ठेवले काढून. रामकृष्ण हरी हरी.